माजी आमदार व भाजपा ओबीसी आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष नारायण गव्हाणकर यांनी अकोला लोकसभा निवडणुकीसाठी कंबर कसली असून भाजपाच्या घराणेशाहीला विरोध करीत अपक्ष म्हणून लोकसभेसाठी अर्ज करण्यावर नारायण गव्हाणकर ठाम आहेत. त्यामुळे भाजपाला हा घरचा आहेर असल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगत असून नारायण गव्हाणकर यांनी निवडणूक रिंगणात उडी घेतल्यास अकोल्याची निवडणूक चौरंगी होणार असल्याचे चित्र आहे. अकोला लोकसभेत भाजपला घरचाच आहेर मिळालाय. संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना भाजपने उमेदवारी दिल्याने नाराजीचा सूर भाजपमध्ये पाहायला मिळत होता. मात्र आज ही नाराजी चव्हाट्यावर आली आहे. भाजपचे बाळापूरचे माजी आमदार नारायण गव्हाणकर यांनी घराणेशाहीला विरोध करत आपली नाराजी व्यक्त केली आहे. नारायण गव्हाणकर भाजपच्या तिकिटावर एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार चारला बाळापूर विधानसभेतून निवडून आले होते. भाजपा पक्षात सन्मानजनक वागणूक मिळत नसल्याची खंत याआधीसुद्धा गव्हाणकर यांनी व्यक्त केली होती. आता नारायण गव्हाणकर यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज घेतले असून उद्या ते अपक्ष म्हणून नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. नारायण गव्हाणकर यांच्या या भूमिकेमुळे भाजपची डोकेदुखी वाढणार आहे. अकोला लोकसभेसाठी नवख्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली असून ही घराणेशाही आहे. त्याऐवजी ज्येष्ठ नेत्याला उमेदवारी दिली असती तर फारसे वाटले नसते. मात्र नवख्या उमेदवाराला भाजपाने उमेदवारी देऊन ज्येष्ठ नेत्यावर अन्याय केल्याची भावना नारायणराव गव्हाणकर यांनी व्यक्त करीत भाजपा कार्यकाळात झालेल्या विकास कामाची त्यांनी पोलखोल केली.
तुषार हॉटेलमध्ये आले होते, त्यावेळेस तीन विधानसभा मतदारसंघाची क्लस्टरची बैठक होती. तर त्यांना बोललं, ते म्हणत की बारा हजार रुपयाचा भाव म्हटले दिला, त्यावेळेस मोदीजींना सर्वांनी मतं दिले का भाजपला, असा त्यांनी उलटा प्रश्न मला विचारला. म्हणून मला असं वाटते की या लोकांना या शेतकऱ्यांची काही कदर नाही आणि विकासाचंही काही घेणदेण नाही. आले, मिटिंगा घेतल्या, निघून गेले, हाच एवढा या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी उत्पन्न होते असं मला वाटते. म्हणून मला वाटते प्रश्न सातत्यानं मांडण्याची गरज आहे. आमच्या पारसचा एम ई सी बीचा विषय त्या ठिकाणी त्या ठिकाणी अडीचशे पाचशे मे मेगावॉटचा प्रकल्प जर झाला तर त्याची भूसंपादन जा जमीन केली आणि आता हे टोलमटोलीचे उत्तरं सर्वजण देतात आहेत. निश्चितपणे मी फॉर्म भरणार आहो, काम पडलं तर मी निवड या ठिकाणी निवडणूकसुद्धा लढणार आहो. आज दोन मराठा उमेदवार इथं आले, इथं बावन्न टक्के ओबीसी आहे, त्या ओबीसीचं नेतृत्व करण्याची गरज आहे. आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विकासाचे प्रश्न आहेत, देश किती विकासावर जाते याच्याबद्दल मला बोलायचं नाही. नामांकन अर्ज निश्चितपणे भरणार आहोत. आज जर पूर्ण जर झाला तर उद्याच मी नामांकन अर्ज माझा टाकणार आहोत.